नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इंग्रजी ग्रामरमधील एक महत्त्वाचा टॉपिक शिकणार आहोत. असे छोटे छोटे बेसिक जे टॉपिक आहेत विद्यार्थ्यांनो, जे तुम्हाला माहीत नसतात किंवा एवढे सोपे असतात पण समजण्या वाचून ते तुम्हाला अवघड वाटायला लागतात. तर मी आज तुम्हाला going toचा चॅप्टर शिकवणार आहे किंवा या चॅप्टरमध्ये वाक्य कसं बनवायचं, कुठल्या काळात होतं, going toचा वापर कधी कुठल्या वाक्यासाठी केला जातो, हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर मिळत राहतील. चला तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. आता going to म्हणजे काय, तर going toचा वापर कधी केला जातो, तर विद्यार्थ्यांनो भविष्यकाळात एखादी गोष्ट घडणार आहे असं ज्यावेळेला आपल्याला सांगायचं असतं त्यावेळेला going toचा वापर केला जातो. आता ते कसं हे मी तुम्हाला या वाक्यामधून सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, एखादी क्रिया भविष्यकाळात घडणार आहे हे सांगण्यासाठी going toचा वापर करतात आणि खूप सोपं आहे. त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते subject plus am is are plus going to plus मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप आणि वाक्यातील राहिलेला भाग, एवढं घेऊन आपल्याला काय करायचं आहे, हे वाक्य कंप्लीट करायचं आहे. आता जे पहिलं वाक्य आहे, you will finish in the time, you will finish in the time, तर तुझ्या वेळेत संपवशील किंवा संपवणार आहेस. आता हेच वाक्य आपल्याला going to मध्ये करायला सांगितलं असेल तर काय करणार, सुरुवातीला आपण सब्जेक्ट घेणार आहोत. त्याच्यानंतर विल हे जे सहाय्यकारी क्रियापद आलेलं आहे हे काढून टाकायचंय. त्याच्याऐवजी am is R पैकी कर्त्यानुसार जे सहाय्यकारी क्रियापद योग्य आहे त्याची निवड करायची आहे. तर आता you is असं होऊ शकत नाही किंवा you am असं होऊ शकत नाही, तर यू कर्ता आलेला असताना आपल्याला सहाय्यकारी क्रियापद नेहमी आरच यूज करायचं आहे, यू आर. त्याच्यानंतर आपल्याला going toचा वापर करायचा आहे, you are going to. त्याच्यानंतर आपल्याला मुख्य क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे जे वाक्यामध्ये ऑलरेडी आलेलं आहे, you are going to finish in the time. बघा विद्यार्थ्यांनो, एवढं सोपं वाक्य आहे, फक्त स्ट्रक्चर माहिती नसल्यामुळं किंवा काय करायचं हे माहिती नसल्यामुळं हे खूप अवघड वाटायला लागतं. आता दुसरं वाक्य दिलेलं आहे आपल्याला, Gopal will clean the house. Gopal will clean the house. आता सब्जेक्ट कोणता आलेला आहे, एका व्यक्तीचं नाव आलेलं आहे. मग आता आपल्याला am is R पैकी कोणतं सहाय्यकारी क्रियापद आहे जे आपल्याला इथं गोपाल सोबत लावावं लागणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, गोपाल आर असं नाही होऊ शकणार, गोपाल ॲम असं नाही होऊ शकणार. तर मग गोपालसाठी काय लागणार आहे, इज हे सहाय्यकारी क्रियापद लागणार आहे. Gopal is going to Gopal is going to clean the house. First form already आलेलं आहे, क्लीन the house. वाक्यातील राहिलेला भाग घेऊन आपल्याला फुल स्टॉप देऊन वाक्य थांबवायचं आहे. Mother will feed the child. Mother will feed the child. आता वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे? बरोबर आहे विद्यार्थ्यांनो, मदर आहे. मदर नंतर आपल्याला सहाय्यकारी क्रियापद घ्यायचं आहे इज. त्याच्यानंतर आपल्याला वापरायचं आहे going to. Mother is going to feed the child. बघा विद्यार्थ्यांनो, एवढे सोपे वाक्य आहेत हे, फक्त आपल्याला माहिती नसल्यामुळं going to म्हणजे काय किंवा खूप अवघड जातं की काय असं वाटायला लागतं. नंतरचं वाक्य आहे बघा, I shall cook the dinner. I shall cook the dinner. आता मी तुम्हाला सांगितलं होतं की शाल कधी येतं, विल कधी येतं, बरोबर आहे ना? तर बघा आता I will आलं नाही आहे, I shall cook the dinner. I shall cook the dinner. मग आता काय येणार बरं? आय नंतर सहाय्यकारी क्रियापद कोणतं असतं? बरोबर आहे ॲम. आयच्या नंतरच ॲम लागतं. आलं लक्षात विद्यार्थ्यांनो? त्याच्या वेगळ्या सब्जेक्टसाठी ॲम हे सहाय्यकारी क्रियापद लागत नाही. I am going to, बघा खूप सोपे वाक्य आहेत हे. I am going to cook the dinner. या पद्धतीने आपण हे आपलं वाक्य पूर्ण करायचं आहे. आता Sita will cut the vegetables. Sita will cut the vegetables. आता सब्जेक्ट कोणता आहे? सीता. नंतर काय घ्यायचं आहे? Helping verb is. नंतर काय वापरायचं आहे? going to. नंतर आपल्याला घ्यायचं आहे मेन वर्ब आणि मग वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे the vegetables. तर अशा प्रकारे आपल्याला going to चे वाक्य अगदी सोप्या पद्धतीने करता यायला पाहिजे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.